नमस्कार, श्रेयास किचनमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण इथे सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट तयार होईल आणि अगदी कमी साहित्यामध्ये नाश्ता कसा करायचा ते मी आज इथे दाखवणार आहे. तर इथे मी 1 वाटी रोजच्या वापरातले पोहे घेतले आहेत. इथे मी बारीक रवा घेतला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण घालून घेऊन त्यामध्ये मी आता 1 वाटी दही घातले आहे. तुम्ही इथे दह्याऐवजी ताकाचा वापर केला तरीही चालेल. पाणी आवश्यकतेनुसार घालायचे आहे. तर ह्या अशा पद्धतीने दाटसर अशी ही मी पेस्ट करून घेतली आहे. तर आता हे सर्व मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि हे मिश्रण आपण 10 मिनिटे असंच झाकून ठेवायचे आहे, जेणेकरून यातला रवा व्यवस्थित फुलून येईल. तर इथे मी 1 चिमूटभर खाण्याचा सोडा घातला आहे. त्याऐवजी तुम्ही इनोचा वापर केला तरीही चालेल. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता हे आपण एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. इथे एका पॅनला तेल लावून आता ह्याचे आपण छान छोटे छोटे असे उत्तप्पा करून घ्यायचे आहेत. यावरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता. इथे मी गाजर बारीक किसून घेतले होते, टोमॅटो आणि बारीक सिमला मिर्च टाकून घेतली आहे. या अशा पद्धतीने 10 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आणि ह्या भाज्या खालच्या बाजूला चिकटू नयेत म्हणून यावरती मी तेल लावून घेतलं आहे. ह्या अशा पद्धतीने अगदी 10 ते 15 मिनिटात आपला हा झटपट नाश्ता तयार होईल, जेणेकरून आपल्याला घाई गडबडीच्या वेळेमध्ये हा नाश्ता बनवता येईल. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.